आणि एक महत्त्वाची घडामोड आहे पुण्यातून. पालकमंत्री अजित पवार कोरोना परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. सकाळी 11 वाजता विभागीय आयुक्त कार्यालयात ते बैठक घेणार आहेत. या बैठकीत हायकोर्टाच्या सूचनेनुसार कडक लॉकडाऊन संदर्भात निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाते. पुणे जिल्ह्यातील कोरोना परिस्थितीचा आढावा उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवार घेणार आहेत. सकाळी 11 वाजता विभागीय आयुक्त कार्यालयात ही बैठक होईल आणि या बैठकीत लॉकडाऊन बाबतचा निर्णय होतो का हे पाहावं लागेल, कारण हायकोर्टाने तर तशी सूचना केलेली आहे की पुणे किंवा इतर ठिकाणी ज्या ठिकाणी खूपच वेगानं रुग्णसंख्या वाढते किंवा रुग्णसंख्या नियंत्रणात येत नाही अशा ठिकाणी लॉकडाऊनची सूचना करण्यात आलेली आहे हायकोर्टाकडून. आता हायकोर्टाच्या या सूचनेनंतर या बैठकीत नेमकी काय चर्चा होतीये पाहावं लागेल. थेट अधिकची माहिती या संदर्भात घेणार आहोत आपल्या प्रतिनिधी अश्विनी सातवडोके यांच्याकडून. अश्विनी, काय बैठकीत विषय असू शकतो, लॉकडाऊनचा असू शकतो का?
श्रुती, 11 वाजता ही बैठक सुरू होणार आहे. त्याआधी 9 वाजता कृषी संदर्भामध्ये खरीप हंगामाचे जो पूर्व आढावा आहे त्याची बैठक नुकतीच संपन्न झाली. त्यानंतर या ठिकाणी आरोग्य व्हेंटिलेटर्स आणि ऑक्सिजन जे आहेत ती साधनं जी आहेत ती काही SRS च्या माध्यमात, CRC च्या माध्यमातून भेट देण्यात आलेली आहे. ती त्याचं उद्घाटन जे आहे ते अजितदादांच्या हस्ते करण्यात आलं. आता आतमध्ये ऑनलाईन एका कोविड हॉस्पिटलचं उद्घाटन अजितदादांच्या हस्ते होईल आणि त्यानंतर 11 वाजता जिल्ह्यातल्या या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी बैठकीला सुरुवात होईल. हायकोर्टानं ज्या काल सूचना दिलेल्या आहेत की पुण्यामध्ये कडक लॉकडाऊन लावण्याचा विचार करा, त्या महत्वाच्या मुद्द्यावरती या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. या बैठकीसाठी पुण्याचे विभागीय आयुक्त, त्याचबरोबर जिल्हाधिकारी, दोन्ही महापालिकांचे आयुक्त ते उपस्थित आहेत. आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी जे आहेत ते सुद्धा या बैठकीसाठी उपस्थित आहेत. या बैठकीमध्ये लॉकडाऊनच्या अनुषंगानं काय तयारी करायची किंवा आणखी नियम जे आहेत त्यामध्ये काही बदल करायचा का, किंवा हायकोर्टानं ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी करायची का, यावरती चर्चा होणार आहे. त्यामुळं बैठकीमध्ये निर्णय काय होतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. श्रुती.
निश्चित अपडेट्स घेत राहूच, तुर्तास धन्यवाद.